बोला बोला, सर्वांनी मेसेज करा लवकर लवकर. अक्षय दादा गेला पळून. <laughs> हो, तो ना लगेच जातो पळून, तो राहत नाही लवकर. मग डिलीट येतो का? मग इंग्लिश येते का? <laughs> हो, सांग सांग. हो ना, पळूनच जातो तो. रमाताई, मी 10वीत नापास आहे, मला येतच नाही वाचता. मग इंग्लिश येते का? साक्षी, उज्ज्वला ताईला मेसेज केला होता का तू? साक्षी ताई, उज्ज्वला ताईंना मेसेज केला होता का तुम्ही? हो ताई. ते पण अक्षय दादा सारखेच आहेत, <laughs> थांबत नाही लवकर. येते बोलली ये. या या सर्वांनी लाईव्हला. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्ह लाईक करा सर्वांनी. अगं दुसरं काय पण नाही झालं.
अगं तुझं दुकान काय कमी नाही झालं. चल बाय बाय. ओके रमाताई, माझ्या लाईव्हला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. खूप खूप आभारी तुमचं. बाय रमाताई. रमाताई, कुठून आहे तुम्ही? रमाताई मुंबईचे त्या. साक्षीताई घाटकोपरला राहत्या रमाताई. साक्षीताई, मी मुंबईला आहे, मुंबईवरून. हो रमाताई आमच्या मुंबईच्याच घाटकोपरला राहत्यात. साक्षी दिदी, लवकर कर फोनला, मी जेवण करतो, बाय. ओके अक्षय दादा. बोला बोला, सर्वांनी मेसेज करा. बरं बरं. अक्षय दादू, जेवायला चाललास तू? विक्रम दादा नाही आला.